आज आपण इथे चटपटीत अशी कलिंगड पासून गारीगार बघतो आहे. गारीगार कुणाकुणाला आवडती नक्की कमेंट करून सांगा. चला बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी कलिंगडची कुल्फी म्हणजे कलिंगडची गारीगार घेऊन आहे. गारीगार म्हटलं की शब्द आठवतोय ना, आपल्या प्रत्येकाच्या लहानपणी आपण लहान असताना गारीगारवाला यायचा, मग ते गारीगारचे दिवस तुम्हाला आठवले ना, मग तेच दिवस मी आठवण करून देण्यासाठी आज तुमच्यासाठी कलिंगडची कुल्फी घेऊन आलेली आहे, म्हणजेच गारीगार. चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आज आपण कलिंगडची कुल्फी बघतोय म्हणजे गारीगार. बघा इथं मी कलिंगड घेतलेलं आहे आणि ते चाकूच्या साहाय्याने कट करून घेते. दोन भाग करून घ्यायचेत पहिले आपल्याला. बघू शकता इथं आपलं कलिंगड कट करून झालेलं आहे. आता आपण कलिंगडचा आपल्याला एकच पोर्शन लागणार आहे, एक भाग ठेवून देऊया. बघा इथं मी कलिंगड घेतले, चहाचे जे कप येतात ते घेतले, साखर थोडी, खाण्याचा कलर आणि ह्या काट्या घेतलेल्या आहेत. म्हणजे सगळ्यात अगोदर आपण कलिंगड कट करून घेऊया. अशा पद्धतीने त्याचं पूर्ण साल काढून बारीक तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. आणि बिया नाही काढल्या तरी काही हरकत नाही, कारण की आपण हे मिक्सरवर वाटून घेणार आहोत आणि गाळून घेणार आहोत, त्यामुळं बिया नाही काढल्या तरी चालतील. आता असे बारीक बारीक त्याचे तुकडे करून घ्यायचेत. बघू शकता अशा पद्धतीने. आता आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचेत. हे सर्व आपण जे कट केलेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचेत. बघू शकता आता त्याच्यामध्ये मी इथं जवळजवळ दोन चमचे साखर घेतली आणि खाण्याचा लाल कलर घेतलाय, किंचितसा टाकलाय, नाही टाकलं तरी काही नाही, ऑप्शनल आहे, पण छान कलर येतो. बघू शकता इथं आपलं ग्राइंड करून झालेलं आहे. आता एक गाळणी घेतली आणि त्या गाळणीमध्ये आपण जी कलिंगडचं रस तयार करून घेतलाय तो ह्या गाळणीमध्ये टाकूया. म्हणजे कलिंगडच्या बिया काही कचरा वगैरे असेल तर हे गाळणीमध्ये राहतो आणि आपल्याला एकदम व्यवस्थित लिक्विड भेटतं कलिंगडचं कुल्फीसाठी. बघू शकता हे आता व्यवस्थित असं त्यातला कचरा साईडला करून घेऊया. बघू शकता असं हलवून हलवून इथं आपलं कलिंगडच्या कुल्फीसाठी लागणारं बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता त्याच्या बियांचा कचरा आणि काही वाटलं गेलं नाही ते हे सर्व ह्याच्यामध्ये राहिलेले गेलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात काय करायचं आहे, लिंबा लिंबू पिळून घ्यायचे अर्धा भाग. बघू शकता इथं झालेलं आहे. आता इथं मी एक लिंबूचा अर्धा भाग घेतलाय, त्याच्याने आपल्या ह्या कुल्फीला खूप छान आंबट गोड अशी छान टेस्ट येते. आता तो लिंबू त्याच्यामध्ये पिळून घेऊया.
आता हे मस्त चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथं मी एका लिंबाचा वापर केलेला आहे, तुम्हाला अर्ध लिंबू टाकायचं असेल तरी काही हरकत नाही. मी इथं एक लिंबूचा वापर केला आहे. आता हे व्यवस्थित चमच्यानी हलवून घेऊया. बघू शकता तुम्ही. आणि आत्ताच टेस्ट करून बघा, थोडीशी साखर कमी असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता आपण काय करायचं आहे, हे जे आपण चहाचे कप घेतलेत त्याच्यामध्ये आपल्याला एका पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हे कुल्फीसाठी लागणारं बॅटर टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व ह्या कपमधनं आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता उन्हाळ्याचं वॅकेशन लागले, मुलांना काहीतरी रोज वेगळं लागतं, मग अशा पद्धतीने, आणि कलिंगड बाजारात खूप आलेत, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की त्यांना कुल्फी करून द्या. गारीगार, लहानपणीची आठवण झाली ना, गारीगार हा शब्द, लहानपणी गारीगारवाला यायचा त्यावेळेस किती मजा यायची. आजकालच्या मुलांना एवढं गारीगारचं महत्त्व माहिती नाही, जे खेड्यातनं आलेली त्यांना माहिती आहे गारीगारवाला आल्यानंतर कशी अवस्था असायची ती. बघा आता हे मी सर्व ह्याच्यामध्ये फिलअप करून घेते. आता आपल्याला ह्याला ना फॉईल पेपर लागणार आहे. आता फॉईल पेपरचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि फॉईल पेपर आपल्याला लावून पॅक करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि तुम्ही वरून रबर लावला ना फॉईल पेपरला तरी काही हरकत नाही, किंवा असं दाबून जरी ठेवलं ना तरी तो फॉईल पेपर चिकटून बसतो, रबर नसला तरी काही हरकत नाही. बघू शकता अशा पद्धतीने मी आता सर्व कपला हे फॉईल पेपर लावून घेते. आणि ही कुल्फी आहे ना खूप चवीला छान बनती, एकदम कलिंगडचीच टेस्ट पण आंबट गोड, मुलांना खूप आवडती ही. तर तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की मी दाखवलेली कुल्फी तुम्हाला कशी वाटली. बघा आता मी हे सर्व पॅक करून घेते. छोटे छोटे फॉईलचे तुकडे करा, हे माझे थोडे मोठे जास्त मोठे झालेत, बरोबर त्याच्या त्या ग्लासला बसले जातील अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, चाकूच्या साहाय्याने त्याला एक चीर पाडून द्यायची, जेणेकरून आपण ज्यावेळेस ती कुल्फीसाठी का काठी टाकतो आतमध्ये ती त्या होलमधनं गेली पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला छोटासा चिरा मारून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी इथं सर्व सर्व सर्वाला चिरा मारून घेतल्यात. आता माझ्याकडे जी आईस्क्रीमच्या काड्या आहेत बघू शकता त्या मी ह्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यात एक एक व्यवस्थित सेट करून दे ठेवणार आहे.
आणि काठी कायम उभी राहील असंच बघा, असं बघा अशी पडती अचानक. ती व्यवस्थित फ्रीजरमध्ये ठेवताना ना व्यवस्थित सेट करून द्या सरळ, नाहीतर मग कुल्फी तयार झाल्यानंतर वाकडी काठीच तयार होती, वाकड्या काठीचीच. बघा आता मी सर्व ह्या आईस्क्रीम का काठ्या आहेत ना काडी त्यात टाकून घेते आणि इथं आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला फ्रीजरमध्ये सात ते आठ तासासाठी आपल्याला ह्या कुल्फ्या ठेवून द्यायच्यात फ्रीजरमध्ये, फ्रीजमध्ये नाही. बघा आता सात ते आठ तास झालेले आहेत आणि आपली इथं कुल्फी तयार झालेली आहे. आपण बघूया फॉईल पेपर असा अशा पद्धतीने कापून काढायचा आहे. आहा, काय जबरदस्त कलर आलाय ना, लाल भडक एकदम, बघता क्षणी खायची इच्छा होती, इतकं छान बनलंय ते. बघा आता मी अशा पद्धतीने सर्व फॉईल पेपर काढून घेते. बघा स्व-, फॉईल पेपर काढून झाले आणि आता आपल्याला ही कुल्फी बाहेर काढायची, अशी गोल गोल फिरवायची, सहज निघते. बघू शकता किती जबरदस्त दिसतीये ना, लहानपणीची आठवण येते ना, एकदम मस्त बनती आणि मुलांना सुद्धा खूप आवडती, खूप चवीला छान बनती. बघा आता मी सर्व ह्या कुल्फ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. वा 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 वा, एक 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 निघतायत. इथं आपली चटपटीत अशी कलिंगडपासून कुल्फी तयार झालेली. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल ही रेसिपी तर तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा.
मी दाखवलेली कलिंगडची कुल्फी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.